जळगावची चादर गॅंग, पोरींची नव्या शैलीची चोरी. नमस्कार, मी कविता. जळगावमध्ये काही महिन्यांपूर्वी धुमाकूळ घालणारी चड्डी गँग अजूनही लोकांच्या आठवणीत ताजी आहे. तोंडाला रुमाल, हातात तलवार, अंगाला तेल आणि अर्धी चड्डी घालून फिरणारे ते चोर शहरभर दहशत निर्माण करत होते. घरं, दुकानं, मंदिरं, दानपेट्या असोत किंवा देवांच्या मूर्ती, चड्डी गँगच्या धाडसासमोर काहीच सुरक्षित नव्हतं. त्यांची सततची हालचाल आणि रात्रंदिवस पसरलेली भीती शहराच्या नकाशावर एक वेगळाच ठसा उमटवून गेली. पण लोकांनी हे संकट संपल्याचं समजत असतानाच जळगावच्या गुन्हेगारी विश्वात आता आणखी एक विचित्र आणि धक्कादायक गँग सक्रिय झाली आहे, चादर गँग. या गँगचं टार्गेट मात्र मंदिर किंवा घर नाही, तर शहरातल्या शाळा आहेत. रात्रीच्या काळोखात अंगावर मोठी चादर पांघरून, तोंड स्कार्फने झाकून ही गँग शाळांच्या परिसरात शिरते. गेल्या काही दिवसात या चादर गँगने एकाच रात्री जळगाव शहरातल्या 4 वेगवेगळ्या शाळांमध्ये चोरी केली आणि जवळपास 2 लाखांची रोकड लंपास केली. पण या प्रकरणातला सगळ्यात थरारक आणि चर्चेचा मुद्दा म्हणजे ही संपूर्ण गँग पोरींची आहे. वयाने तरुण पण पद्धतीने अतिशय कॅल्क्युलेटेड आणि ठरवून काम करणाऱ्या या मुलींच्या हालचालींनी पोलिसांपासून शहरातल्या नागरिकांपर्यंत सर्वांनाच धक्का बसला आहे. चादर गँगची कार्यपद्धती पाहिली तर ती अगदी पूर्वतयारीने केलेल्या ऑपरेशनसारखी वाटते. शाळेच्या परिसराची आधी रेकी, अंधाऱ्या बाजूने भिंत ओलांडून प्रवेश, CCTV टाळण्यासाठी चादरीचा वापर, ऑफिस रूमचं कुलूप शांतपणे फोडणं आणि रोकड पटकन गोळा करून शाळेच्या मागच्या दरवाजातून पळ काढणं, हे सगळं इतक्या अचूकतेने होतं की चोरीचा कालावधी 3 ते 5 मिनिटांपेक्षा जास्त नसतो. शहरातल्या 4 शाळांमध्ये एकाच पॅटर्नने झालेल्या या चोरींनी पोलिसांना एक गोष्ट निश्चित सांगितली, ही मुली कोणत्याही रँडम चोरीसाठी बाहेर पडत नाहीत, त्या एका व्यवस्थित योजनेचा भाग आहेत. प्रश्न असा उरतो की या पोरी नेमक्या कोण आहेत? घरातून पळून गेलेल्या, कोणत्या मोठ्या गुन्हेगारी टोळीच्या इशाऱ्यावर काम करणाऱ्या, की सोशल मीडियातून किंवा पूर्वीच्या चड्डी गँगच्या स्टाईलवरून प्रेरित होऊन स्वतःची वेगळी शैली तयार करणाऱ्या? तपास अजून सुरू आहे, पण एक गोष्ट स्पष्ट आहे, जळगावमध्ये महिलांचा अशा प्रकारे गुन्हेगारीत दिसणारा सहभाग अत्यंत दुर्मिळ आहे आणि त्यामुळे चादर गँगची चर्चा फक्त गुन्ह्यापुरती मर्यादित न राहता शहराच्या सुरक्षा व्यवस्थेवरही मोठा प्रश्नचिन्ह उभा करते. गेल्या काही महिन्यात चड्डी गँगच्या दहशतीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करणाऱ्या जळगाव शहरानं आता परत एकदा नव्या आणि अनपेक्षित संकटाला सामोरे जावं लागतंय. चादर पांघरून शांतपणे येणाऱ्या संपूर्ण शाळा उघडून हात साफ करणाऱ्या या मुलींच्या गँगनं शहरातल्या सुरक्षेच्या भेगा चव्हाट्यावर आणल्या आहेत. पोलीस मार्गावर आहेत, पण चादर गँगचं पुढचं पाऊल काय? त्यांच्या निशाण्यावर अजून किती शाळा आहेत आणि या गँगची खरी मास्टर माइंड कोण?
जळगावच्या रात्री पुन्हा एकदा असुरक्षित झाल्या आहेत आणि त्यांच्या मध्यभागी उभं आहे चादर घेतलेलं गूढ आणि या शहराला नव्याने हादरवणारी पोरींची चादर गॅंग. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.